याचा फटका सत्यजित तांबेंनाही राज्यात बसला.
शंभर टक्के बसला ना. मी वीस वर्ष काम करून सुद्धा संघटना म्हणून मला काहीच दिलं नाही.
बरोबर आहे.
युवक काँग्रेसचा पण अध्यक्ष मी जे झालो ते निवडणुकीतून झालो. तीन निवडणुका लढलो, विश्वजित कदमांच्या विरुद्ध दोनदा निवडणुका लढलो, तिसऱ्या निवडणुकीत मी अध्यक्ष झालो. हा, मी एक गोष्ट कधीच विसरू शकत नाही, की या पक्षाने मला ओळख दिली, खांद्यापासून बांध्यापर्यंत काम करायची संधी दिली, मित्रपरिवार दिला. जो असा मित्रपरिवार आहे का जो आता आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. काँग्रेसचा विचार कधी संपू शकत नाही या देशातून.
मान्य आहे. हम्म.
काँग्रेसची गरज आहे का? तर शंभर टक्के गरज आहे. पण काँग्रेस पार्टी म्हणून मला भविष्य चिंतेत यासाठी वाटतं, कारण ह्याच्यात इन्कमिंगच नाही. काँग्रेस, मी एन एस मध्ये काम केलंय, जी विद्यार्थी संघटना होती काँग्रेसची.
हम्म, हम्म.
काँग्रेसची विद्यार्थी संघटना कुठे सांगा बरं, आज कुठं आंदोलन करताना दिसते? पंधरा वर्ष झाले महाराष्ट्राचा एन एस चा एकच मुलगा अध्यक्ष आहे, पंधरा वर्ष. तो परफॉर्मन्स देत असता तर मी मान्य करू शकतो. तो दिसतही नाही, तो ग्राउंडवरही नाही, त्याचं आंदोलन नाही, मुलांचे प्रश्न विचारत नाही. आज विद्यार्थी किती मोठे समस्या आहेत. विद्यार्थ्यांना फीची अडचण आहे, स्कॉलरशिपची अडचण आहे, पगार त्यांच्या ऍडमिशनची अडचण आहे, नोकऱ्यांची अडचण आहे. कुठे काँग्रेसची विद्यार्थी संघटना? आणि जर एन एस यू I he incoming असेल, एन एस यू I मध्ये पहिले मुलं येतात, मग आमच्यासारखे ते पुढे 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 युवक काँग्रेस, मग मुख्य प्रवाहात येतात, मग ते नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती लढतात, मग ते आमदार खासदार होतात. इथे तर तसं काहीच नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.